भाजपाची तिसरी यादी आता जाहीर झालेली आहे. कुठली कुठली नावं यामध्ये समोर येतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. भाजपाची तिसरी यादी आता जाहीर झालेली आहे. खरं तर अनेकांना या यादीबद्दलची उत्सुकता आहे, यामध्ये कोणती कोणती नावं जाहीर झालेली आहेत हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. या घडीची आपण सगळ्यात मोठी बातमी पाहतोय, भाजपाची तिसरी यादी आता जाहीर झालेली आहे. भाजपाकडून गोंदिया, भंडारा आणि गडचिरोलीसाठी उमेदवारांची घोषणा या यादीमध्ये बघायला मिळते. तर भाजपाची ही तिसरी यादी आणि ती आता जाहीर झालेली आहे. भाजपाकडून गोंदिया, भंडारा आणि गडचिरोलीसाठी उमेदवारांची यादी ही जाहीर झालेली आहे. सोलापुरातून राम सातपुते यांना उमेदवारी आता जाहीर झालेली आहे. त्यामुळे सोलापूरमधून प्रणिती शिंदे आणि राम सातपुते अशी ही लढत आता बघायला मिळणार आहे. भाजपाकडून गोंदिया, भंडारा आणि गडचिरोलीसाठी ही आता नावं जाहीर झालेली आहेत. भाजपाची तिसरी यादी आहे. भाजपा संदर्भातला आता अनेक चित्र त्यातून स्पष्ट होणार आहेत. तर गडचिरोलीमधून अशोक नेते यांना पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर झालेली आहे. आपण पाहतोय भाजपाची तिसरी यादी आता जाहीर झालेली आहे. यामध्ये अनेक नावं आता समोर येत आहेत. निवडणुकीचं चित्र आता काहीसं स्पष्ट होताना आपल्याला बघायला मिळत आहे. शिवाजी काळे अधिकची माहिती देतात. शिवाजी, भाजपाची तिसरी यादी जाहीर झालेली आहे, कोणती कोणती नावं आहेत समोर येत आहेत?
भाजपने तीन महत्वाची नावं जाहीर केली आहेत. सगळ्यात महत्वाचे सोलापूरमधून जर आपण पाहिलं तर सिद्धेश्वर स्वामी यांचा पत्ता कट करण्यात आलेला आहे आणि सिद्धेश्वर स्वामी यांचा पत्ता कट करत नवीन चेहरा भाजपचे आमदार असलेले राम सातपुते यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्वाचं जर विचार केला तर भंडारा गोंदियामध्ये पुन्हा एकदा आपण जर पाहिलं तर खासदार सुनील मेंढे यांना संधी देण्यात आलेली आहे. तर गडचिरोलीमधून अशोक नेते यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आलेली आहे. थोडक्यात तिसऱ्या यादीमध्ये एक नवीन चेहरा आपल्याला पाहायला मिळतोय, ते म्हणजे राम सातपुते यांच्या स्वरूपात. सोलापूरमध्ये आता राम सातपुते विरुद्ध प्रणिती शिंदे असा सामना होण्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. जर विचार केला तर भंडारा गोंदियामधून कालच जर आपण पाहिलं तर डॉक्टर प्रशांत पडोळे यांना उमेदवारी देण्यात आली होती. आता डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या विरोधात सुनील मेंढे असा सामना होणार आहे. विद्यमान खासदार आहेत सुनील मेंढे, त्यांचं पत्ता कट होण्याची शक्यता व्यक्त केली जात होती. मात्र डॉक्टर प्रशांत पडोळे यांना काँग्रेसने या ठिकाणी उमेदवारी दिली आहे. सहकार महर्षी राहिलेले यादवराव पडोळे यांचे ते सुपुत्र आहेत आणि काँग्रेसला हा अनपेक्षित चेहरा म्हणून पाहिला जात आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे दुसरीकडे जर पाहिलं तर गडचिरोलीमध्ये देखील जी उमेदवारी देण्यात आली अशोक नेते, आता अशोक नेते यांच्या विरोधात गडचिरोलीमध्ये डॉक्टर नामदेव किरसान यांना उमेदवारी देण्यात आली आहे. ना डॉक्टर नामदेव किरसान हे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कमिटीचे सरचिटणीस आहेत आणि नाना पटोले यांचे ते निकटवर्तीय मानले जातात आणि मूळचे ते गोंदिया जिल्ह्यातले आहेत. तर एकंदरीत जर पाहता हे तिन्ही उमेदवार त्यांच्या समोरचे तीनही काँग्रेसने उमेदवारी दिली आहेत आणि तिन्ही ज्या जागा आहेत काँग्रेस विरुद्ध थेट भाजप असा सामना होणाऱ्या जागा आहेत आणि विदर्भ आणि आता जाहीर झालेली एक सोलापूरची जागा असं जर पाहिलं तर हे वेगळं समीकरण आहे. सिद्धेश्वर स्वामी यांचा पत्ता कट करत या ठिकाणी राम सातपुते यांना संधी देण्यात आलेली आहे आणि संघाच्या मुशीत वाढलेले असलेले राम सातपुते नंतर देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जातात आणि त्यांना या ठिकाणी संधी देण्यात आलेली आहे.
शिवाजी, खरं तर गडचिरोलीमधून धर्मराव बाबा आत्राम यांचं सुद्धा नाव समोर येत होतं, त्याबद्दल काय माहिती येते?
धर्मराव आत्राम ही गडचिरोलीची ही जागा जी आहे ही भाजपची आहे आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे धर्मराव आत्राम यांचं नाव समोर येत होतं. खरं तर ही जागा या जागेवरती राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार यांच्या पक्षाने दावा केला होता. मात्र जर आपण पाहिलं तर त्यांचं म्हणणं असं होतं की आत्राम यांना आम्ही उमेदवारी देतो, मात्र आत्राम यांनी या जागेवरून म्हणजे भाजपच्या जागेवरून लढावं, कमळावरून लढावं. मात्र पक्षांच्या या अजित पवार यांच्या यांचं म्हणणं होतं की नाही, ही जागा घड्याळावरतीच लढली जाईल, आम्ही लढायला तयार नाही. आता सगळ्यात मोठा सेटबॅक हा अजित पवार यांना बसलेला आहे यादीमधून, कारण सकाळी गडचिरोलीची ही जागा अजित पवार यांच्या पक्षाला मिळणार, त्यानंतर सांगण्यात येत होतं की परभणीची जागा ही अजित पवार यांच्या पक्षाला मिळणार. मात्र दोन जागा ज्या आहेत त्यांनी सात जागा ज्या अपेक्षित ठेवल्या होत्या त्या वजा झालेल्या आहेत. गडचिरोलीची जागा त्यांच्याकडनं गेली आहे. दुसरीकडे परभणीच्या जागेवरती आता महादेव जानकर यांच्या पक्षाला उमेदवार मिळणार आहे आणि तिसरी एक जागा आहे त्यांच्या सात पैकी, ती म्हणजे साताऱ्याची जागा, ती उदयनराजे भोसले हे देखील या ठिकाणाहून उत्सुक आहेत. एकंदरीत पाहता अजित पवार यांच्या पक्षाला किती जागा आता मिळणार? चार जागा त्यांनी जाहीर केलेल्यापैकी आता बाकी आहेत सात जागांपैकी. तर एकंदरीत पाहता आजच्या उमेदवारी आजची जी यादी आलेली आहे ती यादींचा जर विचार केला तर काँग्रेस विरुद्ध भाजप असा थेट सामना असलेला ह्या तीनही उमेदवार आपल्याला पाहायला मिळतात.
शिवाजी, गोंदिया भंडारामधून कुठली कुठली नावं खरं तर समोर येत होती आणि तिकडचं राजकीय समीकरण कसं असणार आहे? प्रफुल्ल पटेलांचं नाव सुद्धा तिकडून समोर येत होतं.
खरं जर पाहिलं तर दोन दिग्गज नावं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. भंडारा गोंदिया म्हटल्यानंतर आपल्या चेहऱ्यासमोर दोन दिग्गज नावं समोर येतात, ते म्हणजे एक नाना पटोले आणि दुसरं म्हणजे केंद्रीय केंद्रीय मंत्री राहिलेले प्रफुल्ल पटेल. आता ह्या दोघे दोनही दिग्गज नेते या ठिकाणाहून उभे नाही आहेत. मात्र डॉक्टर प्रशांत पडोळे हे भंडारा गोंदियातून उभे राहिलेले आहेत आणि गेल्या वेळेस भंडारा गोंदियामधून प्रफुल्ल पटेल यांचा पराभव केलेले सुनील मेंढे या ठिकाणी आपल्याला उमेदवार म्हणून पाहायला मिळत आहे. तर सुनील मेंढे यांना पुन्हा रिपीट केलेलं आहे. भाजपची यावेळेसची जर महाराष्ट्रातली यादी जर पाहिली तर खूप कमी जागेवरती त्यांनी उमेदवार बदललेले आहेत. जळगाव असो, बीड असो, जळगावमध्ये उन्मेष पाटील यांची उमेदवारी का कापलेली आहे आणि बीडमध्ये जर आपण पाहिलं तर प्रीतम मुंडे यांच्याऐवजी पंकजा मुंडे यांना देण्यात आली आहे. तर अनेक ठिकाणी अशा पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतं. अकोल्यामध्ये देखील आपण पाहिलं तर धोत्रे यांच्या मुलाला उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर फारसे बदल आपल्याला भाजपच्या यादीमधून पाहायला मिळत नाहीयेत. एकंदरीत आपण जर पाहिलं तर आजच्या यादीमध्ये देखील राम सातपुते हा नवीन चेहरा देण्यात आला आहे. सिद्धेश्वर स्वामी यांचा पत्ता कट करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
शिवाजी, साताराच्या जागेबद्दल काही तोडगा निघताना दिसतोय?
साताऱ्याच्या जागेसंदर्भात अजित पवार यांच्या पक्षाचं म्हणणं असं आहे की उदयनराजे यांनी घड्याळावरती लढलेत, आम्ही ही जागा त्यांना त्या उमेदवारी द्यायला तयार आहोत, मात्र ही जागा आम्ही देणार नाही, कारण सातारा हा अनेक म्हणजे आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचा हा बालेकिल्ला राहिलेला आहे, कारण यशवंतराव चव्हाणांच्या या विचाराचा हा जिल्हा आहे आणि सातत्याने आपण पाहिलं तर मोदी लाटेमध्ये देखील उदयनराजे हे निवडून आले होते. मात्र उदयनराजे यांनी तीन महिन्यातच राजीनामा देऊन जेव्हा भाजपसोबत गेले तेव्हा या ठिकाणी श्रीनिवास पाटील हे शरद पवार यांचे मित्र हे उभे राहिले आणि त्यांना त्यांचा पराभव केला. आता प्रश्न हा आहे की उदयनराजेंना जेव्हा घड्याळावरती लढाईचा सांगितलं जातंय तर उदयनराजे यांना जेव्हा खाजगीत विचारलं जातं तेव्हा त्यांचं म्हणणं असं आहे की यांनी पक्ष ज्या पद्धतीने अजित पवार यांना पक्ष मिळालेला आहे आणि ती जी काही टीका त्यांच्यावरती वर्ग अनेक वर्गातून केली जात आहे त्या दृष्टिकोनातून त्या सगळा चिखल हा उदयनराजे यांच्यावरती टीकात्मक होईल आणि त्याचा फटका त्यांना निवडणुकीत बसेल. त्यामुळं मी आता घड्याळावरती लढणार नाही, मी घड्याळ सोडून भाजपकडे आलो होतो आणि ही हा जो मतदारसंघ आहे, खालचं जे गणित आहे, अनेक तिथले भाजपचे आमदार जे आहेत ते भाजपचे आहेत, राष्ट्रवादीच्या अजित पवार यांच्या पक्षाचं फारसं राजकीय बळ या ठिकाणी नाहीये, त्यामुळं ही जागा जी आहे ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या ऐवजी भाजपला मिळावी अशी त्यांची मागणी आहे. या संदर्भात रात्री साधारण साडेबारा ते एक पर्यंत बैठक केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये भाजप मुख्यालयात बैठक झाली आणि या संदर्भात आम्ही चर्चा करू असं आश्वासन हे उदयनराजे यांना देण्यात आलेलं आहे. मात्र अद्यापपर्यंत या जागेचा तिढा सुटलेला नाहीये. एकंदरीत पाहता युती असो किंवा महाविकास आघाडी असो या दोन्ही आघाड्यांमध्ये अद्यापही काही जागांचा तिढा सुटलेला नाहीये. मात्र चंद्रपूरच्या जागेवरती जो काही तिढा होता काँग्रेसच्या दोन उमेदवारांमध्ये वडेट्टीवार आणि प्रतिभा धानोरकर, तो आता सुटलेला आहे. प्रतिभा धानोरकर ह्या ओबीसी चेहरा आहेत, त्यांचे जे पती होते त्यांचं दिवंगत निधन झालं, ते माजी खासदार बाळू धानोरकर त्यांच्या नंतर एकमेव अशी जागा होती की मागच्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसची ती जागा निवडून आली होती, कारण ओबीसी चेहरा या जागेवरती चालतो आणि त्यामुळं हा त्यांचा एक मोठा विजय या ठिकाणी मानला जातो. त्याचं देखील म्हटलं जातं की सुधीर मुनगंटीवार यांच्या मतदारसंघातून त्यांना लीड मिळालं नव्हतं, तर त्या सुधीर मुनगंटीवार या ठिकाणी उभं राहिले आहेत आणि प्रतिभा धानोरकर हे त्यांच्या विरोधात आहे. दोन मतदारसंघ हे यवतमाळमध्ये येतात या सगळ्या लोकसभा मतदारसंघाचे. त्यामुळं सुधीर मुनगंटीवार यांना जितकी सोपीशी ही निवडणूक वाटते तितकीशी ही सोपीशी निवडणूक नाही असं देखील आपल्याला म्हटलं जाते. टफ फाईट या चंद्रपूरच्या जागेमध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
शिवाजी, खरं तर आपण पाहिलं की बैठकांचा धडाका खरं तर लागलेला आहे. इतर जागांचा कधी हा निकाल लागू शकतो, कधीपर्यंत यावर तोडगा निघू शकतोय?
पुढील दोन दिवसांमध्ये महायुतीच्या जागा वाटपाच्या संदर्भात चर्चा होईल. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं हे देखील आहे, महायुतीमध्ये तीन पक्ष एकत्र आलेले आहेत आणि सगळ्यांना अशी अपेक्षा असते की आपल्याला लोकसभेची उमेदवारी मिळावी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा चेहरा आहे आणि सर्व अनेक लोकांचं असं म्हणणं असतं की भाजपमध्ये गेल्यानंतर व्यवस्थित झोप येते. अशा अशा नेत्यांसाठी एक इच्छा असते की भाजपमध्ये जर उमेदवारी मिळाली तर निवडून देखील आणण्याची जबाबदारी भाजपच्या यंत्रणा काम कामाला येतात आणि बाकी सगळ्या गोष्टी मिळतात. त्यामुळं अनेकांची इच्छा असते की भाजपच्या चिन्हावरती लढावं. मात्र इतर जे नेते असतात त्यांच्या बंडखोरीची शक्यता व्यक्त केली जात असते. त्यामुळं बंडखोरी होऊ नये म्हणून अनेक राजकीय पक्ष जे आहेत सबुरीने घेण्याचा प्रयत्न करतात. कारण ज्या पद्धतीने आपण म्हाडामध्ये पाहिलेलं आहे, रणजितसिंग निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आली आणि उमेदवारी दिल्यानंतर इकडे धैर्यशील मोहिते देखील मोहिते घराण्यातून पुढे येताना पाहायला मिळत आहे. रामराजे नाईक निंबाळकर जे आहेत ते देखील या ठिकाणी.
निश्चित शिवाजी, त्यामुळे येत्या काळात कसा तोडगा निघतो हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.